नमस्कार. निद्रा हा आपल्या आरोग्यासाठीचा एक महत्त्वाचा स्तंभ आहे. अर्धरोगहरी निद्रा सर्व रोगहरी क्षुधा असे सुभाषित आहे. म्हणजे चांगली झोप आली तर निम्म्या अधिक रोगांचा नाश होतो. पण बरेचदा झोप पुरेशी होत नाही किंवा शांत लागत नाही. तर आज आपण पाहणार आहोत झोप डिस्टर्ब होण्याची सहा कारणे आणि त्यावरचे सहा उपाय. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देणार आहे उत्तम झोप येण्यासाठीची एक महत्त्वाची टीप, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. योग्य झोप आली तर काय काय फायदे होतात? मन प्रसन्न होते, शरीर मनात हलकेपणा जाणवतो, त्वचा उजळते, बुद्धी आणि स्मृती तल्लख होतात, सर्व शरीर घटकांचे संतुलन किंवा साम्यावस्था निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचा फायदा आनंदबोध म्हणजे आनंदाची जाणीव किंवा प्रसन्नपणा वाटतो. म्हणूनच महत्त्वाचा कोणताही निर्णय किंवा काम करण्यापूर्वी चांगली झोप झाली असेल तर ते काम उत्तम होते. आयुर्वेदानुसार दिवसाचे आठ प्रहर आहेत, त्यापैकी चार प्रहर दिवस आणि चार प्रहर रात्र आहे. उत्तम आरोग्यासाठी रात्रीचा पहिला आणि शेवटचा प्रहर आपले निहित कर्म करावे आणि रात्रीचा दुसरा आणि तिसरा प्रहर झोपावे असा नियम आहे. आपल्या सध्याच्या जीवनशैलीनुसार साधारण रात्री दहा साडेदहा या दरम्यान झोपायला जावे आणि पहाटे चार ते पाच या दरम्यान उठावे. या वेळेला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले आहे. दिनचर्या अध्यायाचा पहिला श्लोक आहे ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत स्वस्थो रक्षार्थम आयुषः असा आहे. आपल्या शरीराचा मनाचा मेंटेनन्स करण्यासाठी जी विश्रांती हवी ती अशा झोपेतून मिळते. किंवा अशी झोप म्हणजे आपल्यासाठी एक प्रकारचे चार्जिंग स्टेशन आहे. झोपेचे चक्र बिघडले की आपली एनर्जी किंवा उत्साहाची पातळी खालावते हे आपल्याला माहीत आहेच. अनिद्रा म्हणजे काय तर उशिरा झोप लागणे, शांत झोप न लागणे किंवा एकदा झोप लागल्यानंतर पुन्हा पुन्हा जाग येणे. यामुळे काय काय होते तर तेज म्हणजे त्वचेचा किंवा डोळ्यांचा ग्लो कमी होतो, मन एकाग्र करायला कठीण जाते, दिवसभर थकवा जाणवतो, वजनाच्या समस्या वाढतात, स्वभाव चिडचिडा होऊ शकतो आणि स्मरणशक्ती कमी होते. मग मनात नेहमी विचारांचा गोंधळ उडणे, योग्य निर्णय घेण्यास अवघड जाणे असे प्रकार होतात. झोप बिघडण्याची नेमकी कारणे काय? पहिले अपचन, थायरॉइड किंवा काही वेदना, श्वसनासंबंधीचे विकार असे आजार आणि त्यावरची औषधे. दुसरे जास्त स्क्रीन टाईम, सकाळपासून रात्री झोपेपर्यंत फोन, लॅपटॉप, टीव्ही यापैकी कुठली ना कुठली स्क्रीन सतत पाहणे. तिसरे शरीर न थकणे, व्यायामाचा अभाव, दिवसभर बैठी जीवनशैली, अजिबात हालचाल न करणारे लोक यांना शांत झोप येत नाही. चौथे मन सतत विचारात किंवा तणावाखाली असणे. पाचवे जेवणाचे पदार्थ आणि जेवण आणि झोप यामधले अंतर. रात्री खूप उशिरा जेवणे, जेवल्या जेवल्या झोपायला जाणे यामुळे पोट फुगणे, अम्लपित्त, अपचन अशा तक्रारी निर्माण होतातच आणि त्यामुळे झोपेचे चक्रही बिघडते.
जेवणात खूप जड पदार्थ, चहा, कॉफी, तिखट पदार्थ यांचा अतिरेक असला तर वात पित्त यांची दुष्टी होते. शरीरात उष्णता वाढते, त्यामुळे झोप शांत येत नाही. आणि सहावे कारण आहे कोणतेही व्यसन. आयुर्वेदानुसार ज्या कारणांमुळे शरीरात वातपित्त म्हणजेच कोरडेपणा आणि उष्णता वाढते त्या त्या कारणांमुळे झोप बिघडते. आता पाहू उत्तम झोप येण्यासाठी काय उपाय करावेत. पहिला, झोपण्याच्या खोलीत कुठलीही स्क्रीन वापरू नये. झोपण्यापूर्वी किमान एक तास फोन, लॅपटॉप, टीव्ही सर्व बंद करावे. झोप येईपर्यंत पुस्तक वाचावे किंवा संगीत ऐकावे. मेडिटेशन किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करावे. दुसरे, आपले बिछाने किंवा गादी, उशी खूप मऊ किंवा खूपच कठीणही असू नयेत. तिसरा, पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना शुद्ध तूप किंवा खोबरेल तेलाचा मसाज करावा. यामुळे शरीरातील वात पित्त यांचा प्रकोप शांत होतो. चौथे, झोपेची खूप जास्त तक्रार असेल तर झोपण्यापूर्वी डोक्याला, कानाला, पोटऱ्यांना कोमट तेल लावावे आणि गरम पाण्याने आंघोळ करावी. हे एक प्रकारचे स्नेहन स्वेदन असल्यामुळे वातशमन होते आणि शरीर मन शांत होऊन झोप उत्तम येते. पाचवे, दोन्ही नाकपुड्यांमध्ये घरी बनवलेले साजूक तूप किंवा औषधी तेल कोमट करून दोन दोन थेंब टाकावे. सहावं, घरातील काही औषधांचा उपयोगही आपण करून पाहू शकतो, जसे जायफळ, दालचिनी यांची पूड तुपाबरोबर घेणे. जायफळ, बदाम आणि केशर हे सहाणेवर उगाळून त्याचे गंध अर्धा चमचा रात्री झोपण्यापूर्वी घेणे किंवा मग चंदन, दालचिनी, खसखस, जायफळ यांचे मिश्रण रात्री झोपण्यापूर्वी घेणे. तुपामध्ये केशर उगाळून नाकात दोन थेंब नस्य करणे. अर्थात आयुर्वेदात याशिवाय इतर अनेक औषधी आहेतच, पण त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती, झोप बिघडण्याचे कारण हे वेगवेगळे असल्यामुळे त्याचा विचार करूनच औषध द्यायला लागते. आता हे झाले उत्तम झोप येण्यासाठीचे उपाय. आता एक टिप सांगते, ते आहे स्कंद पुराणामधले एक सुभाषित, ते मला फार आवडते. या श्लोकाचा अर्थ असा की कोणत्याही व्यक्तीने दिवसा असेच कर्म करावे ज्यामुळे रात्री सुखाची झोप येईल. म्हणजेच आपण दिवसा जे जे काही करतो त्या सर्वांचा परिणाम रात्रीच्या झोपेवर होतो आणि रात्रीची झोप दिवसावर परिणाम करते. हे सुभाषित नक्की लक्षात ठेवावे. आशा आहे की आपल्या सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. मग हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. Arham ayurved या चॅनलवर आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले प्रतिसाद, प्रश्न आम्हाला अवश्य कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.